श्री शिवाय नमस्तुभ्यम. स्वागत आहे तुमचं सर्वांचं मी आणि माझी लेक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज पावसाचं वातावरण नव्हतं, सर्वीकडे कडक असं ऊन पडलेलं होतं. तर ठीक आहे, चला, भरपूर दिवस झाले पावसामुळे खूप वैताग आलेला होता, सर्वीकडे पाणी पाणी, ओलं ओलं. आज मस्तपैकी असं सूर्यनारायण उगवलेला होता आणि मस्त असं ऊन पडलेलं होतं. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करू. घरं वगैरे झाडून घेतलं, बाहेरचा पोर्च पण झाडून घेतला. नंतर आंघोळ केली आणि देवपूजा केली. काल तर खूप लेट देवपूजा केलेली होती, संध्याकाळ झालेली होती काल देवपूजा करायला. पण आज सकाळी लवकर उठले, आंघोळ वगैरे करून देवपूजा करून घेतली. काल बाहेर गेलेलो होतो त्यामुळे संध्याकाळी देवपूजा केली. आज काही नाही, आज काही कुठे बाहेर वगैरे जायचं नव्हतं, आज घरीच होते, त्यामुळे सकाळीच देवपूजा आज करून घेतली. आणि आज सोमवार पण आहे, महादेवाच्या पण मंदिरात जायचं आहे. तर आता घरातलं वगैरे आवरून घेते, नंतर ना मग मंदिरात जाईल. आरती वगैरे केली, घरामध्ये कापराची वाफ पण दिली. आता दूध आणायला चाललेले होते. काल आणलेलं, परवा आणलेलं होतं ॲक्च्युली दूध, तर ते संपून गेलं. 2 दिवसात अर्धा लिटर दूध संपून जातं. तर म्हटले आता दूध नव्हतं, सकाळी उठले, देवपूजा वगैरे केली आणि दूध घ्यायला चालले. हे असं आमचा एरियामधला रस्ता आहे, काही नाही, 5 मिनटाच्या अंतरावर आहे दूध. अर्धा लिटर दूध घेतलं, गाईचं आणि म्हशीचं दोन्ही दूध असतात, पण मी गाईचंच दूध घेत असते. घरी आले दूध घेऊन, नंतर दूध तापायला ठेवलं. दूध गरम केलं. आज सोमवार होता त्यामुळे आज उपवास होता. तर खिचडी, मिस्टर बोलले की खिचडी नको, खिचडीने साबुदाण्याने माझं खूप पोट वगैरे फुगतं, त्यामुळे पापड्याच देतो. त्यामुळे आज काय फक्त मग वेफर्स, चकल्या आणि बटाट्याच्या पापड्या वगैरे होत्या, तर त्याच तळून दिल्या.
श्रावण महिना आहे तर मंदिरात पण जायचं आहे. मंदिरात म्हणजे त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर वगैरे चालू आहे प्लॅनिंग. तर ह्या सोमवारी तर काही जायला जमलं नाही. बघू आता जेव्हा मिस्टरांना सुट्टी असेल तेव्हा जाऊ. त्र्यंबकेश्वर तर काही इथनं जवळच आहे, तर माझं चाललेलं होतं की त्र्यंबकेश्वरलाच जाऊ. आता सध्या श्रावण महिन्यामध्ये गर्दी पण खूप असेल. ठीक आहे, चला श्रावण महिन्यामध्ये पण मग दर्शन झालंच पाहिजे ना. आता सध्या ब्रह्मगिरीला पण जायचं चालू आहे. गौतम ऋषीची फेरी असते श्रावण महिन्यामध्ये चारही सोमवारी. तर आता फेरीला पण जर मी गेले किंवा त्र्यंबकेश्वरला गेले तर मी त्याचा व्हिडिओ नक्की पोस्ट करेल. पण बघू आता कधी जमतं कधी नाही, पण जर गेले तर व्हिडिओ नक्की टाकेल मी. आता कालच्या व्हिडिओ मी टाकलेला होता की मला 2 दिवस व्हिडिओ टाकता नाही आला की घरात थोडेसे वाद चालू होते त्यामुळे. तर त्यावर मला एक अशी कमेंट आली का तुम्ही काय वाद चालू आहे आणि तुम्ही का नाही व्हिडिओ टाकले, तर वाद नेमका काय चालू होता. तर किरकोळ वाद संसारात जे चालू असतात तेच किरकोळ वाद चालू होते. आता परत नवरा बायकोचा संसार म्हटल्यावर वाद चालूच असतात थोडेफार किरकोळ, तसे आमचे पण चालू होते आणि ते मिटले पण. मला नाही आवडत की घरातले काही वाद ते व्हिडिओमध्ये मी पोस्ट करावा. पापड्या वगैरे तळून झाल्या, मग चहा करायला घेतला. येत्या शनिवारी रक्षाबंधन पण आहे, तर माहेरी जायचा प्लॅन चालू आहे. जर गेले मी माहेरी तर तिथला रक्षाबंधनचा vlog नक्की टाकेल. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडत असेल तर माझा व्हिडिओ शेअर पण करा. Thank you.